तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील बसस्थानक परिसर सध्या समस्येच्या गर्तेत सापडले असून तुरळक अशा पावसात येथील बसस्थानक खड्ड्यात गेले असून सर्वत्र डबक्यांचे साम्राज्य वाढल्याने याचा सामना बस चालकांना करावा लागत आहे. परिसरात प्रवाशांना शौचालयाची देखील सोय नसल्याने अनेकांचे हाल होत आहे.
तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील बसस्थानक सध्या विविध समस्यांनी ग्रासले असून थोड्याशा रिमझिम पावसामुळे बसस्थानक परिसरात डबक्यांचे साम्राज्य वाढले आहे. अनेक दिवसांपासूनचे न बुजवलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने बस चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसून त्यामुळे बसची आदळआपट होत आहे. मध्यंतरी ग्रामपंचायत प्रशासनाने खड्डे बुजवण्याचे काम केले, मात्र तुरळक अशा पावसात परिस्थिती जैसे थे झाली आहे. बसस्थानक परिसरात घाणीचेही साम्राज्य वाढले असून या ठिकाणी सुलभ शौचालयाची देखील सोय नसल्याने प्रवासी वर्गाचे प्रचंड हाल होत आहे. तर या समस्येची त्वरित दखल घेत संबंधित प्रशासनाने येथील समस्या त्वरित सोडवाव्या अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.